नमस्कार मित्रांनो, पुन्हा पुन्हा हर्षयुक्त स्वागत आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रोवास्तू. मित्रांनो, मी महेश भानुदास गोळे, ॲस्ट्रोलॉजर, आपला ज्योतिष मार्गदर्शक म्हणा किंवा आपला ज्योतिष सेवक म्हणा, आपल्या सेवेमध्ये पुन्हा एकदा उपस्थित आपल्या या चॅनलवरती. मित्रांनो, आम्ही या चॅनलच्या माध्यमातून ज्योतिष आणि वास्तू या संदर्भातील जे पण थोडं बहुत ज्ञान आम्ही तो अर्जित करतो ते आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो, तेही निस्वार्थी भावनेने. तर आम्ही एक सिरीज चालू केली या चॅनलच्या माध्यमातून की कुंडलीतले जे 12 भाव असतात तर त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती मिळावी. याच्यातील 5 व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवून झालेत आणि हा आजचा 6वा आपला व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुंडलीतल्या 6व्या भावातून आपण काय पाहावं, 6व्या घरातून आपण काय पाहावं किंवा 6व्या भावातून, त्याला भाव म्हणतात किंवा घर म्हणतात. तर कुंडलीतले 12 घर असतात, त्यातला हा सहावं घर आपल्यासाठी आपल्या मार्गदर्शनासाठी इथे लावलेलं आहे, आपण बघू शकता. आणि जसं आम्ही नेहमीप्रमाणे सांगतो, सहावं घर हे स्थिर असतं, त्यातल्या राशी बदलू शकतात आणि राशीप्रमाणे काही प्रमाणात त्याचे गुणधर्म बदलतात. आता आपण जाणून घेऊया या कुंडलीतल्या 6व्या घरातून ढोबळमानाने काय पाहिलं जातं. तर मित्रांनो, ऋण, रोग, शत्रू हे 3 प्रमुख गोष्टी या कुंडलीतल्या 6व्या घरातून पाहिल्या जातात. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कर्ज होईल का, आणि कर्ज झालं तर ते फिटेल की नाही फिटेल, आणि हे कर्ज आपल्याला संपन्नता देईल की या कर्जातून आपल्याला पुन्हा दुःखच येईल, कधीही आयुष्यामध्ये कर्ज फिटणारच नाही का, की आयुष्यभर आम्ही कर्जातच राहू का, हे सुद्धा या 6व्या घरातून पाहिलं जातं. जर आपल्या कुंडलीतील 6व्या घरात शुभ फलप्रदाता ग्रहांचा संबंध आला, जसं आम्ही नेहमी सांगतो, शुभ ग्रह कोणते हे सुद्धा आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, त्यानंतर क्रूर ग्रह कोणते तेही सांगितले, आणि याशिवाय अशुभ फलप्रदाता ग्रह कोणते ते आम्ही सांगितलेले आहेत. तर या कुंडलीतल्या 6व्या घरामध्ये जर आपल्या शुभ फलप्रदाता ग्रहांचा संबंध आला तर एक तर आपल्याला आयुष्यात कर्ज कधी घ्यावं लागणार नाही, आणि जरी घ्यावं लागलंच तरी ते आपण परत करू. या आपल्या 6व्या घरामध्ये रोग हे जे असतात, आपल्याला मानवी शरीर आहे तर रोगांचं येणं जाणं हे असतं, पण रोग कधी होतील, कसे होतील, काय होतील हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या कुंडलीतील 6वं घर पाहावं लागतं. जर आपल्या कुंडलीतल्या 6व्या घरामध्ये शुभफलप्रदाता ग्रह असतील तर आपल्याला सहसा एक उत्कृष्ट आणि रोगविरहित काया आपल्याला मिळते. म्हणजे आलेले रोगसुद्धा हे काही जास्त काळ टिकत नाही ग्रहांच्या माध्यमातून. आणि जर त्याच ठिकाणी अशुभफलप्रदाता ग्रहांचा काही संबंध आला, दुर्योग तयार झाले, तर जसं आधी सांगितलं की ऋण कधीच म्हणजे फेडायला जर आपण कर्ज घेतलं त्याला वेळ लागतो. तसंच रोगांच्या बाबतीत की ते रोग हे लांब चालणारे, बराच वेळ टिकणारे आणि त्याच्यातून त्रास होणं, ह्या गोष्टी आपल्याला या अशुभ फलप्रदाता ग्रहांचं 6व्या घराशी संबंध आला तर पाहायला मिळतं.
त्यानंतर आपले शत्रू, जर आपल्या सहाव्या घरामध्ये शुभफलप्रदाता ग्रह असतील आणि त्यांचा संबंध बनला असेल, ते बसले असतील स्वतः किंवा त्यांची दृष्टी असेल किंवा राशी बनले असतील, तर आपल्याला आपले जे शत्रू असतात ते काही फार विशेष त्रास देत नाही. मुळात शत्रू जास्त तयार होतच नाहीत आणि झाले तरी काही फार त्रास त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळत नाही. या उलट जर तिथे अशुभ फलप्रदाता ग्रहांचा काही संबंध आला, त्यातले काही एक्सेप्शन्स आहेत, म्हणजे शनी महाराज बसले तर शत्रू हंता योग बनतो, मंगळचा संबंध आला मंगळ महाराजांचा तर तिथंसुद्धा शत्रूंपासून आपल्याला चांगले असतं सहाव्या घरामध्ये असणं मंगळ महाराजांचं. राहू असेल, राहू महाराज असतील तर त्यांचं सहाव्या घराशी संबंध चांगला असतो. काही एक्सेप्शन शास्त्रामध्ये म्हटलेले आहेत, पण हे ढोबळ मानाने आम्ही आपल्याला सांगतोय की काय कसं बघायचं. तर तिथे असे काही दुर्योग बनले अशुभ फलप्रदाता ग्रहांमुळे तर आपल्याला मात्र शत्रुपीडा ही सतत पाहावी लागते, असं आपल्याला त्याचा अनुभव येतो. शत्रू आपल्याला नित्य त्रास देण्याचा प्रयत्न करतो, अनेक अनेक आपल्यासाठी षडयंत्र रचतो आणि आपल्याला त्या षडयंत्रामध्ये फसवण्याचा प्रयत्न करतो. या सगळ्या गोष्टी या सहाव्या घराच्या माध्यमातून जर अशुभ फलप्रदाता ग्रहांमुळे काही अयोग्य असे तिथे दुर्योग बनले असतील तर आपल्याला पाहायला मिळतात. त्याशिवाय जे नोकरी करणारे असतात तर त्यांची नोकरी कशी चालेल, कुठे असेल, कशी असेल, काय मिळेल आपल्या नोकरीमधून, त्रास होईल नाही होईल, चांगली असेल नोकरी, तर या सगळ्या गोष्टीसुद्धा या सहाव्या घरातून पाहिल्या जातात. म्हणजे एखाद्याच्या कुंडलीने सहाव्या घरामध्ये काही चांगले योग तयार झाले असतील तर आपल्याला असं पाहायला मिळतं की नोकरीमध्ये आराम असतो, जास्त काम नसतं, ताणतणाव कमी असतो. आणि याच्या उलट जर षष्टम घरामध्ये जेव्हा असे काही दुर्योग बनलेले असतील तर या दुर्योगांमुळे आपल्याला दिसतं की नोकरीमध्ये काही त्रास, अधिकचं काम, त्याच्याशिवाय काम करूनसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला सन्मान न मिळणं किंवा योग्य तो मोबदला न मिळणं, अशा सगळ्या गोष्टी या आपल्याला सहाव्या घरात पाहायला मिळतात. याशिवाय आपल्या आईकडचं जे कुटुंब म्हणजे आपले मामा मामी, तर यांचासुद्धा संदर्भ किंवा यांच्या संदर्भातली जी माहिती असते ती आपल्याला या कुंडलीतल्या सहाव्या घरातून पाहायला मिळते. जसं तिथं जर योग्य असं चांगलं आपलं सहावं घर व्यवस्थित असेल तर आपल्या ज्या मामा मामी आहेत यांच्यासाठी जो चांगल्या घटना घडतात त्यांचं आयुष्यसुद्धा चांगलं घडतं. आणि याच्या उलट जर आपलं सहावं घर खराब असेल तर आपल्या मामा मामींना त्याचा त्रास सहन करायला लागतो. आता आपण कमेंट करून आम्हाला कळवा की आपल्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये ऋणरोग शत्रू, नोकरी आणि आपल्या मामा मामी संदर्भात आपले काय विचार आहेत, आपले काय अनुभव आहेत आणि आपल्या कुंडलीमध्ये त्या ठिकाणी काय योग किंवा दुर्योग झालेत त्याबद्दल आम्हाला माहिती कळवा. या संदर्भात काही प्रश्न असतील तरी आपण कमेंटमध्ये आम्हाला विचारू शकता, त्याचा आम्ही पूर्णपणे उत्तर देण्याचा पूर्ण पूर्ण प्रयास करू. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. ईश्वर आपल्याला कधीही कुठल्याही ऋणात पाडू नये, आपल्याला कुठलाही रोग होऊ नये आणि आपले शत्रू नेहमीच नामवर्ण व्हावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपला आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवतो. ईश्वर आपल्यावरती कृपा करो. धन्यवाद. जय श्रीराम.